नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुक्यात असलेल्या वडगाव पंगू येथे शेतकऱ्यांनी कांद्याच्या माळा घालून मतदानाला जात असताना पोलिसांनी त्यांना जागावरती अडवले व कांद्याच्या माळा काढून घेण्यास सांगितले व मतदान करण्यास सांगितले त्यामुळे वडगाव पंगूमध्ये मोठा जनसमुदाय जमा झाला होता पोलिसांनी एवढे वातावरण नियंत्रणात आणले यावेळी अरुण गोजरे नाना गोजरे आबा गोजरे विनायक गोजरे राजेंद्र गोजरे रामदास झालटे शंकर गोजरे अक्षर कांडेकर किशोर कांडेकर विलास संसारे रवी किरण चव्हाण सचिन पवार आदी युवा शेतकरी उपस्थित होते या माळा नेमक्या तुम्ही आज मतदानाचा दिवस आहे आणि तुम्ही या सर्व माळा घातल्या नेमकं याचा तुमचा उद्देश काय आमचा रोष आहे हा आमचा शेतकऱ्याचा रोष आहे आमच्या कांद्याला कधीच एवढ्या दोन पाच वर्षामध्ये कधीच भाव आता ह्या माळा घालून तुम्ही डायरेक्ट मतदान केंद्रामध्ये जाणार का इथंच घालणार आहे नाही माळा घालूनच मतदान करणार बस आम आमचं जडणघडण कांदेव आहे आम्ही माळा घालूनच मतदान करणार लोकशाहीत प्रत्येकाला अधिकार आहे आम्ही शेतकरी म्हणून मतदान करणार आहे اچھا ایک دے نانا مجھے بتاؤ اپ اوپر بات کر رہے ہیں شکری منوں મતદાન کرائچہ ہے شکری ضرور ہے ایک پاس ہے لیکن نظر یہ پولیس والے پولیس اے کیا بات کریں گے یار

मतदान आम्ही शेतकरी म्हणून मतदान करणार हे आम्हाला आमच्या शेतकऱ्याच जाऊ दिल्लीच्या तक्कापर्यंत तुम्हाला काय फोटो वगैरे मतदान कांदे घालून तुम्हाला मतदान नाही करून जाणार कांद्याच्या मतदान नाही काढून जाणार અમલ અમલ મા બોલ હા ચર્ચા ચર્ચા કરશે